नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कुठे गेले कुठे हा प्रश्न आता प्रत्येक ठेवीदाराला पडला आहे, कारण गेल्या 3-4 दिवसात Suresh kute यांच्याविरुद्ध फसवणूक आणि अपहार केल्याप्रकरणी 420चे 3 ते 4 वेगवेगळे गुन्हे दाखल झाले. आता यातील 3-4 गुन्हे हे न्यायालयातून आदेश आल्यानंतर बीड पोलिसांनी दाखल केले. एक गुन्हा मात्र थेट तक्रारदाराने पोलीस स्टेशनला अर्ज दिला आणि गुन्हा दाखल करून घेण्याची प्रक्रिया पार पडली. या सगळ्यामुळं आता कुटे हे फरार झाले आहेत की काय अशी शंका ठेवीदारांच्या मनात निर्माण झालेली आहे. कुटेंची जी ज्ञानराधा पतसंस्था आहे ती का बंद पडली यामागचे कारणं शोधायला गेल्यानंतर अनेक नवनव्या भानगडी समोर येऊ लागलेल्या आहेत. म्हणजे हे जे कुटे महाशय आहेत ना, या कुटे महाशयांनी 40 लाख रुपये मार्केट रेट असलेल्या फ्लॅटवर जवळपास 200 ते 250 कोटी रुपयांचं कर्ज घेतलंय. MSC bank असेल किंवा पुणे कोऑपरेटिव्ह बँक असेल किंवा बारामतीमधील बँक असेल अथवा औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगरमधील काही बँका असतील किंवा बीडमधील स्वतःची ज्ञानराधा पतसंस्था असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणावरून कुटे यांनी the Tirumala group किंवा Kute group या नावानं कर्ज उचलली आहे. बरं, ही कर्ज थोडी थोडकी नाही आहे, शेकडो कोटी रुपयांचे कर्ज आहेत आणि यामध्ये सगळ्यात मोठा फटका बसलाय तो ज्ञानराधाला, कारण ज्ञानराधामधून ठेवीदारांचा पैसा वापरताना कुटेंनी कुठल्याही प्रकारची कागदपत्र ही त्या पतसंस्थेला दिलेली नाहीत, कारण कर्ज देणारेही तेच आणि घेणारेही तेच, हाच व्यवहार असल्यामुळं कुटेंनी एवढा मोठा घोटाळा करण्याची हिंमत केली. बरं, हे करताना कुटेंनी 1 रुपयाची मार्केट व्हॅल्यू असलेल्या जमिनीची, प्लॉटची किंवा फ्लॅटची खरेदी ही 10 रुपये ते 100 रुपये या भावात केली. त्याचं कारणही तसंच होतं, कारण त्यांना यातून जवळपास 1500-300 कोटी रुपये कर्ज त्या प्रॉपर्टीवर घ्यायचं होतं. म्हणजे 1 रुपया व्हॅल्युएशन असलेल्या वस्तूची त्यांनी व्हॅल्युएशन हे 100 रुपयापर्यंत वाढवून घेतलं, त्याचा टॅक्स भरला आणि त्या बदल्यात वेगवेगळ्या बँकांकडून आणि ज्ञानराधामधून त्यांनी कोट्यवधी रुपयांचं कर्ज स्वतःच्या उद्योगधंद्यासाठी घेतलं.
पण हे केल्यानंतर ज्या दिवशी म्हणजे ऑक्टोबर 2023 मध्ये इन्कम टॅक्सची रेड ही कुटेंच्या उद्योग समूहावर पडली, त्यावेळेस हे सगळं गौड बंगाल समोर आलं आणि 1 रुपयाची व्हॅल्यू 100 रुपये करून त्याच्यावर जे कर्ज घेतलेलं आहे त्यामुळं कुटेंचा संपूर्ण प्रकल्पच आणि ज्ञानराधा देखील अडचणीत आली. म्हणजे बीड शहराच्या जालना रोडवर एक LDC hall नावाचा एक मंगल कार्यालय होतं. हे मंगल कार्यालय कुटे यांनी, म्हणजे त्या मंगल कार्यालयाची मार्केट व्हॅल्यू ही 1.5-2 कोटी रुपये असेल, साधारणपणे 5-7 हजार स्क्वेअर फूट किंवा 10,000 स्क्वेअर फूट ती जागा असेल, 1.5-2 कोटी रुपये त्याचं व्हॅल्युएशन असेल. ते 4-5 वर्षापूर्वी त्यांनी 10 कोटी रुपयांमध्ये खरेदी केलं. आता ज्या प्रॉपर्टीची किंमत ही 1.5-2 कोटी आहे ती 10 कोटी खरेदी करण्यामागचा हेतू काय होता हे जेव्हा आमच्यासारख्याने तपासण्याचा शोध लावण्याचा प्रयत्न केला तेव्हा ही गोष्ट समोर आली की त्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन 10 कोटी रुपये दाखवून त्याच्यावर 100 कोटी रुपयांचं कर्ज हे पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, मुंबई यासारख्या वेगवेगळ्या शहरातून वेगवेगळ्या बँकातून कर्ज उचलण्यात आलेले आणि हे कर्ज वापरलं कुठं तर त्याचा काहीच ताळमेळ नाही. म्हणजे धक्कादायक माहिती जी हाती येते ती एवढी विचित्र आणि आश्चर्यचकित करणारी आहे की या सगळ्या ठेवीदारांच्या पैशावर स्वतःची प्रॉपर्टी तर वाढवलीच कुटेंनी, पण बँकांची देखील फसवणूक केलेली आहे. आणि त्याच्यामुळंच MSC बँकेनं आणि इतरही 1-2 बँकांनी त्यांची प्रॉपर्टी जप्त करण्याच्या नोटिसा द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि कुटे मात्र फेसबुकवर येऊन असं स्पष्टपणे निर्लज्जासारखं सांगतायत की अशा नोटिसा येतच असतात, तो बँकिंग प्रोसेसचा एक भाग आहे, आम्ही देखील आमची लिगल टीम त्याला उत्तर देते आहे, आम्ही देखील त्याला उत्तर देऊन त्यांचं समाधान करणार आहोत. हे काय प्रकार आहे? आणि कुटे हे इतक्या दिवस तरी फेसबुकवर येत होते, पण ज्या दिवशी त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल व्हायला सुरुवात झाली त्या दिवशीपासून कुटे हे गायब झालेले आहेत. म्हणजे आतापर्यंत ते सगळा जो काही व्यवहार होता किंवा सगळे जे काही त्यांचे बैठका होत्या त्या सोलापूरला त्यांच्या मेहुण्याच्या व्यावसायिक प्रतिष्ठानवरून किंवा उद्योगाच्या ठिकाणावरून व्हायच्या. त्या ठिकाणी देखील त्यांनी मोठं साम्राज्य उभं केलेलं आहे. पण आता ते सोलापूरमध्ये देखील नसल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. पोलिसांना जर का या बाबतीत विचारलं तर पोलीस डायरेक्ट हातवर करतात, आम्हाला कुठे कुठं आहेत हे माहीत नाही, तुम्हाला जर का तक्रार द्यायची असेल तर ती तक्रार द्या, आम्ही दाखल करून घेऊ, एवढीच भाषा आता पोलिसांनी सुरुवात केलेली आहे. पण ज्या प्रकरणांमध्ये कुटेंविरोधात गुन्हे दाखल झालेले आहेत त्या प्रकरणाचा तपास पुढे काय सुरू आहे, कुटेंना शोधण्यासाठी किंवा त्यांच्या अटकेसाठी काही पथकं पाठवलेली आहेत का? आता जर का हरिभाऊ खाडेसारखा लाचखोर पोलीस अधिकारी हा जर का अटकेत असेल तर त्याच्याऐवजी दुसऱ्या कोणाची नियुक्ती करून त्या व्यक्तीकडं या सगळ्या गुन्ह्यांचा तपास दिलेला आहे का?
आणि सगळ्यात महत्त्वाचं की वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये वेगवेगळे गुन्हे जर का दाखल होत असतील तर त्याचा एकत्रित तपास किंवा एकच FIR करण्याच्या भानगडीत पोलीस अधीक्षक किंवा त्यांच्या कर्मचाऱ्यांनी पडू नये, कारण फसवणूक झालेल्या लोकांची संख्या ही हजारोंच्या घरात आहे आणि सगळ्यांचा जर का एकच FIR केला तर कुटे हे लगेचच तात्काळ जामीन घेऊन बाहेर पडतील. त्यामुळं कुटे यांच्याकडून जर का खरोखरच ठेवीदारांचे चार पैसे जे घामाचे कष्टाचे आहेत ते परत मिळवायचे असतील तर कुटेंविरोधात प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये वेगवेगळे गुन्हे दाखल झाल्यानंतर त्यांच्या तपासासाठी त्यांना कोर्टासमोर हजर करणं हे पोलिसांचं कर्तव्य आहे. मात्र पोलीस जर का त्यांना पाठीशी घालणार असतील तर पोलिसांना देखील यावर कोर्टात उत्तर द्यावं लागणार आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं. एकूणच काय तर ज्ञानराधाच्या व्यवहारामध्ये मोठ्या प्रमाणात स्वतःच्या घरचा पैसा असल्याप्रमाणे कुटेंनी वागले, त्यांनी त्यांच्या इतर उद्योगांमध्ये ज्ञानराधामधल्या ठेवी वापरल्या आणि त्या देखील कुठलेही कागदपत्र, कुठलंही मॉर्गेज किंवा कुठलंही तारण अथवा इतर काही गॅरंटर न घेता हा पैसा त्यांनी वापरलेला आहे आणि त्याच्यामुळंच हजारो ठेवीदार आता रडकुंडीला आलेले आहेत, धाय मोकलून रडण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे आणि या सगळ्याचा तळतळाट कुटे यांना सहन करावा लागणार आहे असं आज तरी ठेवीदार बोलतायत. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.